नमस्कार. हवामान व सागरशास्त्रातील जमिनीच्या उतारामुळे सौर ऊर्जेत पडणारा फरक पाहणार आहोत. जमिनीच्या उतारामुळे सौर ऊर्जेत किंवा सूर्यकिरण किंवा सौर ऊर्जा, या सौर ऊर्जेचं संपूर्ण पृथ्वीवर असणारं वितरण हे असमान आहे. कोणता फरक पडतो? तर पृथ्वीवर सर्व ठिकाणी जो जी जमीन आहे ती वेगवेगळी आहे. काही ठिकाणी डोंगर आहेत, काही ठिकाणी मैदानं आहेत, काही ठिकाणी दऱ्या आहेत. त्यामुळे सगळीकडे असणारा जे भूपृष्ठ आहे ते वेगवेगळं आहे. आता डोंगर आहे तर डोंगराचा जो उतार आहे, आता ह्या ठिकाणी या डोंगराचे दोन्ही उतार सारखे जरी असले तरीही या डोंगराचे दोन्ही उतार जरी सारखे असले तरी या ठिकाणी सौर ऊर्जेचं वितरण वेगवेगळं असेल. समजा सूर्य हा उजव्या बाजूला या ठिकाणी आणि सूर्याची किरणे या ठिकाणी उजव्या बाजूला या डोंगराच्या उतारावर पडली आहेत. या ठिकाणी त्यांनी व्यापलेली जागा कमी असणार आहे. मगाशीच आपण बघितलं, व्यापलेली जागा जर कमी असेल तर तापमान जास्त, म्हणजे या उतारावर तापमान कसे असणार आहे? जास्त. थोडस वरच्या बाजूला गेलं तर त्यांनी व्यापलेली जागा हळूहळू वाढत जाणार आहे, तापमान कमी असणार आहे. म्हणजे त्या उताराच्या पायथ्याशी, त्या डोंगराच्या पायथ्याशी तापमान जास्त, डोंगराच्या वरच्या भागात तापमान कमी. तर हीच सूर्यकिरणे जर त्या डोंगराच्या जर विरुद्ध दिशेस पडली तर त्यांनी व्यापलेली जागा अजून जास्त असेल. व्यापलेली जागा जास्त, तापमान कमी. व्यापलेली जागा कमी, तापमान जास्त. म्हणजे एका डोंगरावरतीच उदाहरण जर आपण घेतलं तर सौर ऊर्जा सर्व ठिकाणी सारखी पडत नाही, त्याचं वितरण असमान असतं आणि म्हणून त्या ठिकाणच्या तापमानामध्ये आपल्याला बदल पाहावयास मिळतो. यावरून जमिनीच्या उताराचा परिणाम सौर ऊर्जेच्या वितरणावर पडतो.